नगरपरिषद निवडणुकांमध्ये भाजप आणि महायुतीने सत्ता मिळवली असली तरी राजकीय वर्तुळात भाजपच्या विजयापेक्षा काँग्रेसच्या पराभवाची चर्चा अधिक होताना दिसते. कारण सलग पराभवांचा सामना करत असलेल्या काँग्रेससाठी ही निवडणूक पूर्ण अपयशाची नाही, तर काही अंशी दिलासा देणारी ठरली आहे. 2014 नंतर अनेक निवडणुकात अपयशी ठरलेल्या काँग्रेसने या नगरपरिषद निवडणुकीत राज्यभरात 43 नगराध्यक्ष पदे आणि 1006 नगरसेवक पदे जिंकली आहेत. हे यश कमी लेखण्यासारखे नसल्याचे मत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी व्यक्त केले आहे. या निवडणुकीत मविआ तसेच काँग्रेसच्या अनेक बड्या नेत्यांनी प्रचाराकडे पाठ फिरवली असताना Harshvardhan Sapkal मात्र एकट्याने राज्यभर प्रचाराची धुरा सांभाळली. हेलिकॉप्टरचा वापर न करता त्यांनी 64 जाहीर सभा, 22 बैठका घेतल्याचा दावा केला आहे. विभागवार पाहिल्यास काँग्रेसला विदर्भात 23, मराठवाड्यात 5, पश्चिम Maharashtra त 3, कोकणात 1 तर काँग्रेस पुरस्कृत स्थानिक आघाडीला 7 जागांवर यश मिळाले आहे. विशेषतः काँग्रेसची विदर्भात कामगिरी तुलनेने समाधानकारक राहिली आहे. या निकालावर भाष्य करताना Harshvardhan Sapkal म्हणाले, हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट ज्या पद्धतीने सत्ता मिळवत आहे त्या मार्गाने काँग्रेसला सत्ता नको असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सत्याच्या आणि जनतेच्या मनातील सत्तेसाठीच काँग्रेसचा संघर्ष सुरू राहील असे त्यांनी सांगितले. बचेंगे तो और भी लढेंगे असा नारा देत आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांमध्येही काँग्रेस याच भूमिकेतून लढणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. एकूणच भाजपच्या विजयाच्या गदारोळात काँग्रेसच्या संघर्षाची, एकाकी लढ्याची आणि मिळालेल्या मर्यादित पण महत्त्वपूर्ण यशाची चर्चा राज्याच्या राजकारणात होताना दिसते. तुमच्या मते काँग्रेसचा हा संघर्ष पुढील महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकात परिणामकारक ठरेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.